नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते माझ्या या विशेष सेगमेंटमध्ये आपलं स्वागत करतो. मी विविध विषय आपल्यासमोर घेऊन येतो, असाच एक विषय पर्यावरण संदर्भात मी आपल्यासमोर घेऊन येतो. आपल्याला माहिती आहे की सोनीराज सहकारी कारखाना हा वांगी, अंबक, चिंचणी या तिन्ही गावाच्या मध्ये वसलेला आहे. हा कारखाना या तिन्ही ठिकाणी वसलेला असताना परंतु या कारखान्याचा त्रास मात्र फार दिवसापासून नागरिकांना, ग्रामस्थांना होत आहे. दुर्दैवानं यामध्ये कोणी आवाज उठवत नाहीये. तिथलं असलं मळीचं पाणी असेल, तिथला बगॅस असेल, तिथला होणारा धूर असेल, असा विविध त्रास तिथल्या नागरिकांना, ग्रामस्थांना, शेजारी जे राहतात, वर्षानुवर्ष त्यांची वस्ती त्या ठिकाणी आहे आणि त्यांना होत आहे. माझ्यासमोर त्यातील काही जण आहेत. मी एकेकाला विचारेन नक्की त्यांना काय त्रास होत आहे. आपलं नाव सांगा आणि राहता कुठे ते सांगा आणि त्रास काय होतो ते सांगा.
माझं नाव प्रवीण नंदकुमार जगदाळे, राहणार अंबक. कारखान्याच्या पाठीमागच्या साईडला आमची रा आमचं घर आहे. कंपाऊंड शेजारीच आहे, अगदी शेतातच आमच्या कारखाना आहे. आणि घराच्या समोरच आमच्या कारखान्याच्या पाठीमागच्या साईडला जो बग्याचा जो डोंगरासारखा ढीग लावला जातोय, तो ढीग ते एवढ्या मोठ्या प्रमाणात लावला जातोय की वाऱ्यानं सगळ्या आसपासच्या लोकवस्ती, शेतात, आमच्या जनावरांच्या गोठ्यात, घरात सगळीकडे तो बग्यासच पसरलाय. आणि <clears throat> त्या बग्याचा मोठ्या प्रमाणात आमच्या लोकांना त्रास होत आहे. वारंवार आम्ही कारखान्याला तक्रार करूनही आम्हाला त्याच्यावर कुठलाही त्यांनी उपाय करून दिलेला नाही. उपाय करतेत म्हणजे तो दहा पंधरा फुटाची बांबू उभा करून त्याला तळवट लावला जातोय, तो वाऱ्यानं राहत नाहीत, ते उलट रस्त्यावरती पडलं जातंय. पुन्हा आतून शेतातून रस्ता पडतोय, कारण ते लावलेलं सगळं ते रस्त्यावरती कोलमडलं जातंय,
वाऱ्यामुळे टिकत नाही.
वाऱ्यामुळे ते टिकत नाही. आणि याचा प्रचंड प्रमाणात त्रास आहे आम्हाला. डोळ्यातनं अक्षरशः आम्ही तिथून वाटणं गेलो तर त्या बघ्यात जर डोळ्यात गेला तर पुढे जाऊन गाडी उभा करून पहिल्यांदा डोळं पुसायला लागते ती, तेव्हा तो पुढचा आम्हाला रस्ता दिसतोय. एवढी बेकार अवस्था तिथं आमच्या झाली आहे. पिकात गेलं बघ्यास आहे, वैरण काढता येत नाही, काहीच करता येत नाही तिथं, सगळा बघ्यास. अक्षरशः तिथे एक मयत झालेलं, मयतचा कार्यक्रम होता तिथं, मातीचं जेवण होतं, पाहुणे गावातले लोक तिथं जेवाय बसलेले, तर तो सगळा त्यांच्या मोठ्या पोकल्यांना तो बघ्यास भरला जातोय त्यांच्या वाहनातनं, तिथून बाहेर पाठवला जातोय. तर तो त्या बकेटनं उपलल्यासारखा तो बघ्यास तिथून सगळा असा हवेनं येत होता आणि अक्षरशः माणसं जेवाय बसले होते, तर त्यांच्या ताटात त्या मंडपावरती वाढणाऱ्या लोकांच्या अक्षरशः डोक्याच्या केसातनी सुद्धा तो बघ्यास बसला होता.
पत्रावळीत हे सगळं बघायचंच.
एवढी दुर्दैवी अवस्था तिथं आमची झाली आहे आणि कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. चाल ढकल केली जाते, तात्काळ काय तर उपाय काढून माणसांना शांत बसवण्याचा प्रयत्न केला जातोय, पण याच्यावर
ठोस भूमिका आहे ना.
ठोस भूमिका कोणतीही घेतली जात नाही.
बरं, हा बग्याचा एक त्रास झाला. मला अजून एकाने सांगितलं की त्या ठिकाणी मळीच्या पाण्याचा एक त्रास आहे.
होय.
काय नक्की त्रास आहे? तुमचं नाव सांगा आणि तुम्ही राहता कुठे ते सांगा आणि त्रास सांगा.
नमस्कार, मी निलेश वसंत जगदाळे, अंबगमध्ये राहतो मी, म्हणजे कारखान्याच्या पाठीमागील बाजूस आहे वांगी रोडला. मळीच्या पाण्याचा त्रास म्हणजे कारखाना चालू झाल्यापासून त्या ओढ्याला मळीचं पाणी येतंय. आम्ही जवळपास दोन हजार चौदापासनं ह्या एम डी साहेबांच्या पाठीमाग लागलेलो, अर्ज दिली ती, बऱ्याच वेळा अर्ज दिली ती, तोंडी भेट झाल्या, त्यांचे अधिकारी आले, मळीचं पाणी बंद करतो, ही करतो, तात्पुरता काहीतरी पर्याय काढून देते ती. आम्हाला एक पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन दिली होती, एक इंची पाईपलाईन, त्या एक एक तास दे दीड तास त्याचं पाणी सोडायचं. त्या घरात तिथं जवळपास वीस पंचवीस लोक वसते, तेवढ्याने तिथलं एका तासात पाणी भरायचं, पाणी पुन्हा नाही. जनावरांच्या पाण्याचाही लय मोठा प्रॉब्लेम येतोय. मागल्या वेळी सांगितलं पाणी येणार नाही, त्याची आम्ही दखल घेतल्या आणि ठोस भूमिका काय घेत नाही ती. पाणी याच तसं येतंयच वर्षाला. मळीच्या पाण्यामुळे एवढा त्रास आहे. माझं ठिबक चॉकअप झालेलं, ठिबक चॉकअप झाल्यावर पर्यावरण अधिकारी त्यांचे आले माझ्या शेतात, पाणी केली, सगळं केलं. माझं फक्त ठिबकचं वीस हजार रुपये त्यांनी त्यातलं माफ केलेलं. एवढा मोठा त्रास आहे त्या पाण्याचा की ते पाणी ओढ्याला आलं तर मळीच्या पाण्याचं गुरासनी पाणी भराय परत दुसऱ्यांच्यातनं भरायला लागते मळीचं पाणी.
त्याला वास येतो एक.
वास लय आहे पाण्याचा. बऱ्याच वेळा सांगितलं चाल ढकल काय पण करते ती.
तुम्ही त्यांना अर्ज दिले?
अर्ज बऱ्याच वेळा दिली ती. आता कालच एक अर्ज मी दिलाय.
बर, काय म्हणला म्हणाल ते?
काय सांगितलं बघू करतो, झालंय, आता येणार नाही पाणी.
ते किती वर्षापासून चालू आहे साधारणपणे
अकरा वर्ष झाले आज आम्ही पत्रव्यवहार करतोय किंवा तोंडी भेटतोय, त्यांचा अधिकारी इथे ती, आम्ही एम डी साहेबांच्याकडे बऱ्याच वेळा गेलोय, सगळ्यांच्याकडे विषय मांडला येऊ, कोण दखल घेत नाही काय नाही.
त्रास सहन करता?
आता पाणी म्हणले सोडणार नाही ह्या वर्षी. मागल्या वर्षी पट्टा पडताना म्हणजे मार्च महिन्यात आम्ही गेलतो तर सांगितलं आता पंधरा दिवस सीझन राहिलाय, थोडं पाणी येईल इकडे तिकडे, पण पुढच्या वर्षी अजिबात पाणी येणार नाही.
हम्म हम्म
बागेसला पण तसंच सांगितलं, आम्ही ते स्ट्रक्चर हे करतो काय करतो पत्र्याचं हे, पण काय नाही.
हम्म हम्म हम्म
आता कालपासनं ती बाग्याचं तळवट बांधायचं चालू आहे. तळवट ही बांधून तात्पुरतं काहीतरी करते तो.
बर, तो एक त्रास तुम्हाला आहे.
प्रचंड त्रास आहे त्या मळीच्या पाण्याचा, सगळाच राख पडते तिथं, धूर येतोय. ते कोजनचा तरी कुठला आता मध्ये एक नवीन कोजन चालू केलाय त्यांनी, त्याचा पांढरा धूर येतोय आणि तो धूर उतारला खाली की ते आपलं धुकं कसं पडतं का नाही असं ते थरच तिथं पसरतोय सगळ्या ह्याच्यात.
बर,
उतारला की दोन दोन तीन तीन तास ते हालत नाही. तर बऱ्याच वेळा कोजन मॅनेजरला सुद्धा आम्ही फोन करून सांगितलं होतं हा प्रॉब्लेम.
मग तो काय म्हणतो?
काय नाही, ते झाले नीट केलंय, तात्पुरता येईल, टेस्टिंग चालू आहे, असं हे जे अशीच उत्तर होती यांची.
बर. आणि दुसरा आणखीन त्या कारखान्याचा त्रास आणि हा सगळा तुम्ही वारंवार पत्रव्यवहार करूनही तुमचं कोण ऐकत नाही.
कोण सुद्धा ऐकत नाही.
तुमचं असं म्हणणं आहे की हा सगळा त्रास बंद व्हावा, त्या ठिकाणी एक शेड असावं जसं.
हो, काय तर त्याच्यावर आम्हाला त्रास कशासाठी? तिथं आता झालंय कसं माहिती आहे का, आमच्या इथं बऱ्यापैकी कामगार आहेत तिथले, जमीन गेल्या म्हणून कामाला घेतली तिथली कामगार आहेत लोक, ती तिथली बाकीची कोण बोलू शकत नाही ती.
ओके ओके. बर बर बर. बर.
का तर कामाला आहे.
बाकीच्यांना कसं आहे का तर मग काय तर प्रेशर असते काय असते, ती काय बोलू शकत नाही. त्यांना म्हणलं बाबानो त्रास मस्त आहे त्यासनी, त्रास भरपूर होतोय, पाणी येतंय, बाग्यास येतोय घरातनी, जेवणात सुद्धा सगळ्या बाग्यासच, मग आणि ती येऊ शकत नाहीत ना खरं, कारण त्यांना काहीतरी प्रेशर असेल, ते आता आपल्याला काय अंतर्गत गोष्टी त्यांच्या माहीत नाहीत कसं प्रेशर आहे काय आहे, पण ती येऊ शकत नाहीत.
हम्म.
मग आता आम्हाला त्रास कशासाठी? आम्ही आता आमची एक पिढी ह्या त्रासात गी म्हणजे हीच झाली मागली पिढी. आम्ही आता हे करतोय दोन हजार चौदा पासून. आम्हाला आणि एम डी साहेबांनी एकदा आम्हाला म्हणलं होतं त्या पाणी तुम्हाला शेताला पाजू शकता तुम्ही, त्याचा काय प्रॉब्लेम आहे. ती पाणी जर बघितलं तर त्या जवळ उभा राहत नाही ती.
हो हो. मग हा त्रास बंद व्हावा ही तुमची भूमिका आहे.
हो
हो.
आणि तिथे काहीतरी एक स्ट्रक्चर उभा करावं, जसं इतर कारखान्यांनी केले ना स्ट्रक्चर.
हो हो हो.
एक मला वाटतं कोणी कुठं.
आम्ही त्यांना मागल्या वेळी तो पर्याय सांगितला होता. पाठीमागल्या वेळी पट्टा पडायच्या टायमिंगला एक पंधरा दिवस अगोदर त्यांची तक्रार केली.
हम्म. हम्म.
मग आता हे म्हणतायत पाणी तर बंद होणार आहे.
हम्म.
आता सिमेंटची दोन फुटी पाईपलाईन करून कारखान्यापासून त्यांनी पाणी वड्यात सोडले आणून.
हम्म.
मग आमचं काय म्हणणं होतं, तुम्ही इथंपर्यंत पाईपलाईन केल्या तर गावाच्या बाहेरच नेऊन पाणी सोडा की,
हम्म. हम्म, बरोबर आहे.
गावाच्या बाहेर नेऊन पाणी सोडा, तर ती पाणी खाली जाऊन देत नाही ती. आणि दुसरी एक गोष्ट अशी झाल्या, ज्या ओढ्याला पाणी सोडते ती नाही त्या ओढ्याला जवळजवळ सात आठ बंधारे केली ती.
हम्म. बर.
म्हणजे आता ती कसं कृषी खात्यानं पण काय कुठनं त्यासनी पुळका आला काय कळलं नाही एवढा, म्हणजे ते तिथनं पाणी खाली गेलं नाही पाहिजे.
हम्म, हम्म.
जर गावाच्या जवळ पाणी गेलं का नाही डांबरी ओलडून, तर खालची लोक तक्रार करते ती, पाणी घेऊन येते ती वर दाखवते ती, अशी लय तक्रार करते ती.
हम्म, हम्म.
मग ही पाणी जी आहे नाही ती अडवत अडवतच ही करायचं. आता बंधारा बंधारा पूर्ण पॅक आहे ती पावसाच्या पाण्याचं. आता त्यात लगेच उद्या सीझन चालू झाला की मळीच पाणी लगेच यायला चालू होते,
बर. हा त्रास तुम्हाला वारंवार होतो, हा त्रास बंद व्हावा अशी इच्छा आहे.
बंद हो झाला पाहिजे. हो हो.
ते पूर्ण तिथे शेड बांधावं मोठ्या प्रमाणात, हा त्या ठिकाणी पाणी मारलं पाहिजे त्या याच्यावर, किंवा तो त्रास बंद झाला पाहिजे.
हो हो. कायमचाच तो त्रास त्यांनी बंद करावा आमचा.
त्यांनी त्यांच्या पद्धतीनं असं नाही की बाबा चार वर्ष ती फॅक्टरी चालणार आहे परत बंद होणार आहे, झालं आता दोन वर्ष राहिली ते, असं तर आपण म्हणून त्रास सहन करू शकत नाही. ही पिढ्यानपिढ्या चालणार आहे, त्यामुळे कायमचा त्यांनी काहीतरी एक ठोस निर्णय घेऊन ह्याच्यात ही मांडाय पाहिजे आणि ह्याच्यावर पर्याय काढाय पाहिजे त्यांनी.
त्यामुळे हा त्रास सगळा बंद व्हावा असं तुमचं म्हणणं आहे. मला वाटतं की त्यांनी उदाहरण सांगितलं, क्रांती असेल, कृष्णा असेल, इतर कारखान्याची, की त्यांनी पूर्ण पॅक शेड त्यांनी केलेला आहे.
हो हो
अशा स्वरूपात तिथे शेड करायला काय हरकत नाही आहे, ज्याच्यातून त्रास कमी होईल.
बरोबर आहे.
मला वाटतं योग्य भूमिका आहे ग्रामस्थांची की त्यांचा त्रास कमी होण्यासाठी ते प्रयत्न करतायत. वारंवार जरी पत्रव्यवहार करून जर कारखाना प्रशासन ऐकत नसेल तर मला वाटतं या ग्रामस्थांना पर्याय नाही की उद्या त्यांनी जर प्रदूषण नियामक मंडळ जे सांगलीला आहे किंवा प्रादेशिक नियामक मंडळ जे कोल्हापूरला आहे तिकडे कंप्लेंट केली, तक्रार केली, तर या नागरिकांचा त्यामध्ये काही दोष नाही, कारण प्रत्येकाला अधिकार आहे स्वच्छ वातावरणात जीवन जगण्याचा. आज यांनी जे अनुभव सांगितले फार कटू आहेत.
कशी किती खराब वातावरणात ते जीवन जगतायत. मला वाटतं की सुप्रीम कोर्टाचे बरेच निर्णय आहेत की नागरिकांनी चांगल्या वातावरणात, स्वच्छ पर्यावरणात, म्हणजे जे हवा पा शुद्ध असेल, पाणी शुद्ध असेल आणि त्या ठिकाणचं पर्यावरण एकंदर शुद्ध असेल, माती त्या ठिकाणी शुद्ध असेल, अशा पर्यावरणामध्ये जीवन जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे जीवन जगण्याच्या अधिकारात भारतीय संविधानामध्ये चांगल्या प्रतीचं जीवन जगण्याचा अधिकार सुद्धा आहे. तुम्हाला वाटतं यासाठी काही लोक प्रयत्न करत आहेत. मी सर्वांना विनंती करतो की खरं असं पुढे कोण येत नाही, बोलत नाही, परंतु हा त्रास पिढ्यानपिढ्या होणार आहे. या ठिकाणी अनेक श्वसनाचे त्रास असतील किंवा इतर विकार जडू शकतात आणि ते होऊ नये म्हणून मला वाटतं की हे लोक प्रयत्न करतायत. यांच्या लढ्याला सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. आपण त्यांचा आवाज योग्य ठिकाणी पोहोचू. पण मला वाटतं कारखाना प्रशासन, मला माहिती आहे की माझे व्हिडिओ आवर्जून बघतं, मला वाटतं त्यांनीही दखल घ्यावी, कारण की ही त्यांच्यातर्फे विनंती आहे. कारण की लोक विनंती करून दमलेत, वारंवार पत्रव्यवहार करतायत आणि तुम्ही त्याला केराची टोपली दाखवत असाल तर हे आडमोठी धोरण अतिशय चुकीचं आहे. तुम्ही सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनचं उल्लंघन कर उल्लंघन करता, तुम्ही भारतीय संविधानाने जगण्याचा अधिकार दिलाय चांगल्या वातावरणात, त्याचं उल्लंघन करताय. आणि एकंदर तुम्ही सर्व जे प्रदूषणाचे प्रदूषण नियामक मंडळाचे काही नियम आहेत किंवा पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे काही नियम आहेत, ते सगळे तुम्ही धाब्यावरती बसून जर हे कृत्य करत असाल तर ते अतिशय निंदनीय आहे. आगामी आगामी काळात याची दखल घेतली जाईल. मी या ठिकाणी जे आलेत अंबकचे रहिवासी त्यांना मी मनापासून धन्यवाद मानतो, कारण की बरेच जण मला सांगत होते की पाण्याचा प्रश्न आहे, ओढ्यामध्ये खराब पाणी येत आहे, मळीचं खराब पाणी येत आहे, पण पुढं यायला कोण घाबर घाबरतात, बोलत नाही. परंतु हे बांधव आलेत, मी त्यांचं नक्कीच कौतुक करतो. त्यांच्या या लढ्याला तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. शेवटी भांडणात जायचं नाही. हा जो विषय आहे तो सामोपचाराने सुटला पाहिजे, पण सुटत नसेल, जर आम्ही वारंवार विनंती करत तुम्ही ऐकत नसेल, जर तुम्हाला मनगडाचीच भाषा करत असेल तर शेवटी हे ग्रामस्थ आहेत, हे काही करू शकतात. या सर्व त्यांच्या तक्रारीची सर्व प्रशासन किंवा त्या ठिकाणचं जे ग्रामस्थ असतील किंवा जे काही त्यांचे सरपंच असतील हेही दखल घेऊन त्या कारखान्याला योग्य कळवतील. परंतु बऱ्याच वेळा काय होतो, जिसकी लाठी उसकी भैंस, लोक दुर्लक्ष करतात, काय करतील हे थोडेच आहेत, पण असं होत नाही. ह्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करू नका, ह्यांना न्याय द्या, ह्यांना स्वच्छ वातावरणात जगण्यासाठी ह्यांना मदत करा. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद.